नमस्कार, माझे नाव वंशिका जगन. नमस्कार, माझे नाव, शाळेचे नाव ज्ञानउदय विद्यामंदिर, खेड फुरसानगर, सातारा. आज मी हे उपकरण केलेलं आहे, आनंददायी सहज महिलांसाठी, दिव्यांगांसाठी, बालकांसाठी. महिलांना 5-6 किलोमीटरवरनं पाणी आणताना मानेचे मणकेचे आजार होऊ नये म्हणून ह्यात 20 ते 22 लिटर पाणी बसतं. हे ते त्याचं टोपण आहे. आपण टोपण काढायच्या वेळी काढू शकतो, लावायच्या वेळी लावू शकतो. ह्याला टायर लावलेला आहे, खडबड खडबड वाजत ते जास्त स्लो चालू नाही म्हणून. आणि टायर असले की जराशी त्याचा वेग वाढेल म्हणून आम्ही लावलेला आहे. खडबड खडबड वाजू नये म्हणून मी टायर लावलेला आहे आणि जास्त वेगाने पळावे. आणि अंधार रात्री आपल्याला पाणी जरी भरायचं जरी म्हणलं, लाईट वगैरे नसतात, त्यामुळे मी लाईट लावलेली आहे. आणि गर्दीतनं वाहनातनं आपल्याला पाणी न्यायचं म्हणलं तर मी हॉर्न लावलेला आहे. तर आपल्याला जर का कुठली वस्तू न्यायची ही जर असेल तर आपण त्यात नेऊ शकतो. नाहीतर आपल्याला झाडे वगैरे लावायचे न्यायची असेल तर आपल्याला 4-5 रोपे आणि इळा नेऊ शकतो आणि पाण्याची बॉटल. सयाजी शिंदेला हे उपकरण आवडलेलं आहे. त्यांनी आम्हाला 100 उपकरण करून मागितलेले आहे आणि हे बास्केट लावायची त्यांनीच आम्हाला कल्पना दिलेली आहे, म्हणून आम्ही बास्केट लावलेलं आहे. ते म्हणले आमची कास पठाराच्या इकडे शेती आहे, तिकडे जर का आमच्या कामगारांना जायचं जर असेल तर ह्या डबा आणि 4-5 रोपे हे ती घेऊन जाऊ शकतात, त्यामुळे तुम्ही इथं बास्केट लावा. धन्यवाद.